होय, यंदा कॅनलवर पाईपलाईन करायचं म्हणतोय.
अरे कांद्याला नाही बाजार टिकून राहिला आणि काय करावा, कर्ज बाजार लोकांचं काढायचं म्हणलं सोपं नाही.
अरे मग त्या कांद्यापेक्षा ते ऊस केलेला बरा ना, तिथं पाच गुंठे वावर घेऊ, एक विहीर बांधू आणि मग तिथून पाईपलाईन करू, दहा एक लाखात होईन, पण ती कायमची खटखट निघून जाईन.
मग खरं झालं बापा, लोकांचं ऋण काढायचं म्हणलं सोपं नसतं, लय सुकरीन बिया करायचं.
ही पोरगी काय हातपाय आपटीत आली इकडं?
काय माहिती बा, तासाला गेली तीन जणी.
दादा हे बघ ही चिठ्ठी, त्या जगण्याने तर पर आज हद्दच पार करून टाकली.
हा काय झालं?
काय केलं त्याने?
काय केली मला माहिती, ते प्रेम चिठ्ठी दिली म्हणे, माझी प्रेम चिठ्ठी घेन वाचन हे.
कसलं जंगले येडी काय?
तो मला कायचे काही म्हणतो, मला म्हणतो हा तू माझी शिळीन, मी तुझा बोकाडून, तू माझी मांजर, मी तो बोका.
ए ए
मी काय तूच बघ की त्याच्यात लिहिलंय सगळं त्यांनी.
काय कसं म्हणावं येड्यावानी.
आणि काय करायचंय तू त्याच्या बरं करून?
काय करायचं म्हणजे तो किती त्रास देतोय मला.
ते काय शेण काढा यायचं काय म्हणावं मला?
अहो काय
बघा की वहिनी, मला तर काही म्हणतो, मला म्हणतो आमच्या घरी लय शा हे म्हशी म्हशी आणि शाळा आहे म्हणे, त्यांचं शेण काढाय. मी आता याचं काही शेण काढाय जाऊ का?
आ तुझ्या लय असलं तिकडं ख खंडीभर तरी म्हणा आम्हाला आडव नाही बांधायचं, तपलं तुझ भोग मानायचं, काय गरज नाही मला त्याची.
दादा तू एकदा त्याला खसकावस बर धरून, रोजच झालंय ते जगण्याने
कुणी दिलंय म्हणले
अगं पण तो तो ही तोरा आणायच
गुरावाला.
वाच वाच बघू, पाणी बघू.
नको होत.
मी काय मला घेऊ, मी म्हणलं दादालाच नाव सांगून
एक काढायची तुझ्या पायात नव्हती काय एखादी?
आणि मग हाणलं मी त्याला.
काय बाय अवघडच काम आहे बाबा, काय खरं नाही राहिलं बाबा.
सामाना बोलून घेऊन ये, कस काय असं पद्धत, काय शेण काढा बोलू का म्हणा.
हा
बघ की सारखं सारखं काही
त्याला चांगलं बघ, झाप चांगला
हॅलो,
हॅलो, हा बोल ना.
इकडे ये ना घरी, काम आहे तुमच्याकडं,
बरं बरं चालेल.
लगेच ये.
हो.
तिथं तिथंच बोलायचं ना माघारी काहीतरी.
दंडुकडे ठेवू काढून एखादं. हा
मग बोललो हो तुम्ही.
तिकडं द्यायची होती एक ठेवून ताई तुम्ही.
आणि इकडे चालली घेऊन त्या कागद असं फेकून द्यायचं नाही, त्या काडे लावायची.
नाही बरं झालं आणलाय तो, आता त्याला काय समोर समोर काय तू लग्नच करायचं काय कसंही करणार म्हणायचं.
बघ तू बोलूनच बघ बरं आता. आणि त्याचा मित्र एक तो,
दोघांना बोलिलंय ना.
मित्राला बी कुत्रा लावायचा तो, तो हाय गायच नव्हती करायची.
आता मी भांडले होते का का
हा लोकांचं भांडण घरी घेऊन येते, तुझ्या पायात चप्पल नव्हती का?
मस्त होती ती माझ्यासोबत, रेशमा पण होती, ती पण भांडू लागली मला. ते ऐकती नाही, तू त्यांना एकदा ना बोलून टाक काय ती.
आजकालच्या पोरी जिथली तर बोलत यात, असं मागं मोर नाही ठेवीत.
अगं स्वतःच्या पायावर दानकुरी कानकुनी उभा राहत्यात आणि तो घरी गारा आणती त्यांचं भांडण.
बरं पाहुणे येते न त्यांना आपण व्यवस्थित पाहुणचार करू.
सगळे येतं जुळतंय,
ते काय आलेत.
लग्नाचंच बोलायला बोलवलंय वाटतंय.
विषयच नाही. चला मी हा एक टेन्शन नाही घ्यायचं.
बरं बघू ना.
ते हुंड्या बिंड्याचं बघून घ्या.
हा नमस्कार.
नमस्कार.
पाया पडतो.
अयो रामकृष्ण हरी, बसा बसा.
का हो फोन केला होता?
हे पाहुणे आहेत हे, बसा बसा.
कसे आहेत जगनराव?
बर.
हा
मग जगनराव आहेत ती.
हे
हा, पन्नास गोठ्यांचा मालक आहे, गुरांचा मालक, पन्नास मशीनचा मालक.
अयो एवढ्या मशीनचा मालक म्हणलं त्यांना लस्सी थंडाई, तुम्ही सरबत सरबत कसं आंबट नाही करत ना, गोड पाहिजे.
नाही नाही, गोड पाहिजे. आपण पाहुणचार लय चांगला केला पाहिजे यांचा, आहे का नाही?
ताक बी नसतं जमत तुम्हाला.
अरे कशाला कशाला, नाही नाही असू द्या.
दही दही जमन, लस्सी देतो ना.
नाही नाही नको नको,
आता एवढं तुम्ही त्यांना राव रस्त्यात बोलता म्हणलं, घरापर्यंत आले ना तुम्ही, लग्नापर्यंत मागणी घालायची आपली
आता मनातली गोष्ट होती.
मनातली होती का? मग एक काम करता, आम्हाला तरी का पैशा पाण्यात ठाम करता, हिला दरान जा तिकडे आळंदीत कुठं तरी लग्न करा.
हा नाही हो,
का लग्न चांगलं करायचे का?
कसं आहे माहितीये का, आपल्याला असलं आवडतच नाही पळून बिळून जाणं.
मग तुम्हाला जे आवडत नाही ते रस्त्यात बोलूस तर आमच्यापर्यंत आले असते तर अजून चांगलं झालं असतं.
अहो आधी पुरीच्या मनातलं तर काढून घ्यायचं आम्हाला, म्हणून ती चिठ्ठी दिली.
आता ह्या चिट ह्या चिठ्ठीत तुम्हीच वाचा.
आपण घरचे आहेत ना.
हा, काय लिहिलंय मला एकदा काय ऐकू द्या. हा कळू द्या.
अहो ती लव्ह लेटर लिहिलं प्रेमाने.
हा सांगा, वाचा एकदा.
वाचा ना वाचा, आम्हाला पण ऐकू द्या लव्ह लेटर मध्ये लिहिलं काय काय नेमकं.
अहो सगळं तिच्यासाठी लिहिलं.
असं सगळ्यांसमोर मला लाज वाटत ती.
अरे सगळ्यांसमोर बोलायला आता लग्नाची मागणी करायची, उद्या होणारी बायको, मग कसं काय करायचं? आम्हाला तरी कळू द्या काय लिहू शकता, किती जपू शकता तिला, बघू द्या काय काय लिहिता.
एवढा मोठा चान्स येणार नाही. वाच.
आधी सुईचे धरा.
त्यांना बी कळलं ना माझं प्रेम किती.
हा आधी सुईचे धरा. हा
प्रिय खुशबू, प्रिय खुशबू, तुला बरेच दिवस झालं सांगणार होतो, पण आज मनातली गोष्ट वाटावं आली. मला तू खूप आवडती. म्हशीच्या दुधात पडलेल्या माशीप्रमाणे मी तुझ्या दुधात मी तुझ्या प्रेमात बुडून गेलेलो आहे. तुझ्या नावात जसा सुवास आहे तसा माझ्या आयुष्यात सुवास येऊ दे. तुझं मांजरीवाणी डोळं पाहिलं की मला बोका झाल्यासारखं वाटतंय.
डिरीत दूध घालून तुला दूध पाज येतोय वाटतंय ते आता.
आता रतीब आहे दुधाचा.
अंड्यावानी तोंड पाहिलं तुझं की मला कोंबडा झाल्यावानी वाटतंय.
मना अंड्यावाले आता
आणि तुझं शिळीवाणी लाजणं पाहिलं की मला बोकाड झाल्यागत वाटतंय.
काष्टीच्या बाजारात नाही काय लिहिला बी
तेव्हाच मी ठरवलं की हे जनावर आपल्याच दावणीला बांधायचं. आणि तुझ्यासाठी कविता बी केली मी.
शे
तू शिरा तर मी पोहा, तू कढई तर मी तवा, तू जिरा तर मी वावा, सांग माझी होशील कवा.
आजच आज आजच.
आता कुठं खायलाच लागणार नाही, सगळे पोहे शिरा ह्याच भेटत आहे म्हणल्यावर. हा
तुझाच लाडका जगण्या गुरा मागला.
गुरा मागला बघितलं का?
गोरा मागला तुम्ही शेण काढाय ठेवायचं का काहीला?
हिला गुरा माग द्यायची सोडून आहे का नाही मग?
गडी गडी लावून टाकू आम्ही.
गडी लावणार आहेत का? आता वय राहिलंयच थोडं तर कशाला लग्न करता थोड्यासाठी? होय
अहो ऐका ना, राहिलेल्या वयात राहिलेले माझ्या होऊ द्या ना, कारण करू द्या ना लग्न त्याच्या तिच्याबरोबर.
माझ्या तिकडे गुरामाग करीत असेल ना एवढा.
गुरात आणि माणसात फरक असतो.
अहो पण तिचं वय कुठं यांचं वय
आता गुरातन मागात मला सांगा, ह्यांना उपाध्या काय दिल्यात? बोकाड, शेळी, कोंबड्याचं काय राहिलं काय?
अहो तुम्ही भावना समजून घ्या ना तुम्ही, म्हणजे प्र- ते लिहिलेले.
भावना महत्वाच्या का इथं? भावनांची कदर आहे का इथं? उद्या तुम्ही काय करायचं, कुणाला बघायचं हिने? तुला पटतंय हे?
बिलकुल नाही.
आता जर पोरगी धडधडी बोलती तर पुढं काय करायला पाहिजे पाहुणं सांगा तुम्ही.
तसा थोडाफार विचार करून बघा तुम्ही.
आम्ही विचार करण्यापेक्षा जिच्यावर लग्न करायचं तिने विचार केला पाहिजे. मी काय करू, मला काय करता तुम्ही?
नाही पण आता वय होत आले म्हणून तर पटकन उरकून टाकायचंय, बघा तुम्ही बी.
आता ही रस्त्याला बोलूस तर तिकडे एखाद्याला म्हणायचं, दोन पैसे द्यायचे पण लग्न करून घ्यायचं. आता आमच्या पोरीलाच आवडत नाही तर करायचं काय?
थोडंफार तरी आवडत असेल की.
काय माणूस आहे, नाही म्हणती ती, नाही आवडत तिला तुम्ही.
दादा डायरेक्ट काढून द्या लोकांना, यांना ना समजणार नाही तुम्ही एवढं प्रेमाने सांगताय ते.
अगं थोडा विचार कर की, हा एवढी गुरं बिर एवढी प्रॉपर्टी कोणाच्या बोकांडी घालायची मी?
तोच बोकंडी राहू दे तेवढी.
तो का कश
माझ्या बोकांडी घालायची म्हणजे उलट पालट बोलती सांग की तिला.
कशी बोलत आहे तुमची पोरगी?
हो ना, थंड व्हा थोडं.
काय चाललंय इकडे?
तुमचं वय झालंय आता, तुमचे वय पंचेचाळीस पन्नास उजाडलं राहिले, थोड्यासाठी कशाला लग्न करता? उद्या लेकरं तुम्हाला होणारच नाही तर.
अहो वय झालं म्हणून काय वाघ म्हातारा झाला म्हणून शिकार करायची विसरतो का? हा पटतंय का तुम्हाला हे?
आपल्याला नाही पटत.
बघा
नाही नाही अजिबात नाही पटत. हे रडकं पोरग असलं.
हा
आता माझं तुम्ही ऐका, तुम्हाला जर त्या पोरीन जर तिथं चप्पल काढली काय बोलली तर ते तुमच्या वयाला शोभणार नाही. एक काम करा, तुम्ही माझ्यावर चला, तुम्हाला सांग आज चला समजून सांगतो, चला
अहो कुठे चला,
नेऊन घाल हाकून लावू, काय नको ठेवू आपल्या दाराच्या
या या. तिला एकदा बाय करा तुम्ही, आणि तिला विचार करतो म्हणा, विचार कर म्हणा, हा करीन विचार ती, चला
माझ्या विचार कर लागला का थोडाफार तरी. हा
हा कर, हा आता दिलाय वेळ दिलाय तिला, चला या.
हा पण थोडं बघा की.
हा हा.
नाही यांचं झालं का बाजूच्या?
बायको माझी का आता ती तेवढे तरी सोडा,
असं आहे का? नाही मग मी पक्क नाही समजू का?
मी आहे नाही तर मला विचारा ना. हे बघा बाई माणसात आबरू काढायचं काय तुम्ही हाताने करून घेऊ नका, तुमच्या वयाला ते शोभत नाही. आणि तिथवर वेळ आणली तर तुम्हाला बघितलं ना तिथून निघा बरं लवकर, चला हाला, परत यायच नाही इकडं, डोकायचं सुद्धा नाही, हवा अडवायचं नाही रस्त्यात, पळा निघा, चला
चांगल्या माणसांची.
निघा.